लोकांनी जो निर्णय घेतला तो, तो अगदी योग्य होता निदान त्यांना स्वतःला कळलं तरी असतंय किंवा आम्ही जे मतदान घातलं ते आम्ही घातलेले उमेदवारच मिळाले का दुसऱ्याला गेलं हे त्यांना खात्री करून घ्यायची होती पण निवडणूक आयोग असू द्या शासन असू द्या एवढं जोरदार त्यांना मतदान थांबवलं पोलिसांची छावणीचं स्वरूप दिलं त्याला एकशे चोवेचाळीस कलम लावून तिथं लोकांना फिरू दिलं नाही म्हणजे एक प्रकारे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आहे आणि हुकुमशाहीच आहे हुकुमशाहीमध्ये असले प्रकार होत आहेत लोकशाहीमध्ये होत नाहीत प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे राष्ट्रपतीपासून पंतप्रधानापासून सगळे निवडणूक आयोगापासून बेबीच्या डेटापासून ओढत होते की मतदान जास्त व्हायला पाहिजे पारदर्शी व्हायला पाहिजे चांगलं व्हायला पाहिजे लोकांनी मतदानामध्ये उत्स्फूर्त भाग घ्यायला पाहिजे मग लोक ज्यावेळी मतदानामध्ये उत्स्फूर्तपणे भाग येतात मतदान करतात आणि त्यांना खात्री वाटली की बाबा मी जे मतदान दिलेलं ते दिलेल्या उमेदवार गेलं नाही काहीतरी बोळ दिसतंय मग त्यांनी म्हटलं बॅलेट पेपर घेऊया मग बॅलेट पेपर त्यांनी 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 घेतलं असत त्याचं ते समाधान तर झालं असत की आम्ही दिलेलं मत बरोबर आहे की नाही म्हणून म्हणजे लोकांचा तुम्ही मतदानचा अधिकार हिरावून घेतला एक प्रकारे असा आहे ते मग मतदानचा अधिकार हिरावून घेतला तर मग लोकशाही कुठे राहिली ह्याच्या खात्रीसाठी ते लोक करणार होते पण दुर्दैव असा आहे की त्यांना ते पोलिसांनी शासनाने निवडणूक आयोगाने जबरदस्ती करून त्याला ते घेऊ दिलं नाही हे दुर्दैव आहे मी धिक्कार करतो या घटनेचा ईव्हीएम मध्ये खरंच काहीतरी दौडबंगाला आहे का तुमच्या शंभर टक्के आहे हे बघा तुम्ही साधारण विचार करा टेक्निकल आहे टेक्नॉलॉजी मध्ये काय पण करता येत आपण चंद्रावर चंद्रयान पाठवलं बरोबर वर आहे ते किती लांब आहे लाखो कोटी किलोमीटर लांब आहे ते बरोबर आहे की नाही मग इथं पृथ्वीवर बसून आपण त्याला कंट्रोल करतो मग ईव्हीएम क्या चीज आहे इथलं इथं हे सगळं हे असं चाललेलं आहे मग तुम्हाला एवढा खात्री आहे तुम्ही एवढा काम केला एवढं हे आहे तुम्ही बहुशंकार सगळं तुम्हाला वाटत असेल मग तुम्ही मग एकदा मतपत्र घेऊन बघा ना नको का म्हणता तुम्ही तुम्हाला जर एवढा खात्री असेल ना तुमच्या एवढं पाश्विक बहुमत म्हणतात तुम्हाला मग एकदा बॅट पेपर घ्यायला काय हरकत आहे नको का म्हणता तुम्ही निवडणूक आहे का नको म्हणते सुप्रीम कोर्ट का नको म्हणते राज्य शासन म्हणा का नको म्हणते त्यांनी तुम्हाला खात्री आहे ना तुम्ही निवडून येता म्हणून काम केली तुम्हाला खात्री आहे ना, ना तुम्ही का खात्री ना लोक तुमच्या पाठीमागे असं म्हणताना मग लोकांनी निर्णय दिला आम्ही काय करा असं म्हणताना मग लोकांनी काय निर्णय दिले ते एकदा कळू ये की सगळ्या लोकांना एकदा तुम्ही घेऊन दाखवा पेपर मग दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना हा पॅटर्न राज्यभर लागवडवाडी पॅटर्न हो राज मला मी तर मार्केटवाडी लोकांच्या सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन करतो धाडस केली त्या लोकांनी असले लोकच लोकसेवा वाचू शकतात त्याप्रमाणे हे सगळीकडे व्हायला पाहिजे मी तर म्हणतो आमच्या अकलकोट मतदारसंघात पण कितीतरी गाव आहेत कधीच तिथं बीजेपीला लीड नाही मग ह्यावेळी कसं होतं लीड ते शक्यच नाही कुंभर तरी एक पोतो आम्हाला एकच मतदान आहे असं कसं शक्य होतं ते एक मतदान कसं का पडतंय आणि ते आमचं रासपाचा उमेदवार होता अकलकोटला त्यांनी त्यांची घरचे जाऊन ते दोटाळ मतदान केले त्यांनी काय म्हणते माझ्या घरचे सोडव माझं स्वतःच तर मतदान मला मिळायला पाहिजे की नको आणि त्यांनी व्हिडिओ काढण्यात त्यांनी मतदान करताना हे करताना सगळं ते मग ते मतदान कुठे गेलं मग याचा अर्थ आहे की सरळ सरळ हे चिटिंग आहे वीस टक्केचं शेटिंग आहे सगळं ते कम्प्लीट सगळं वीस टक्केचं शेटिंग केल्यामुळे ते झालं आणि जे लोक निवडून ना ते वीस टक्के सेटिंग पार करून त्यांना मतदान पडले ते निवडून आले बाकी काय नाही आता तुम्ही विचार करा आमच्या काँग्रेसचे निवडून म्हणजे महाविकास आघाडीची निवडून कसं आले सात हजार आठ हजार दहा हजार पाचशे दोनशे एकशे एकशे चाळीस असं निवडून त्यांचे बघा एक लाख वीस हजार एक लाख एकवीस हजार काही काही जिल्ह्यात आहेत ते दाखवत होते टी व्हीवर एक लाख एकवीस हजार तीन लोकांची आघाडी अडसष्ट हजार म्हणून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तीन लोकांची आघाडी असं सहा जिल्ह्यात झालेलं आहे जवळजवळ तीस पस्तीस मतदारसंघात मग असं जर होत असेल तर मग काय अर्थ आहे त्याला तेवढंच कसं लीड येत आहे ठीक आहे एकाला एक वीस हजार मिळते एकाला ऐंशी हजार मिळते एकाला पन्नास हजार मिळते सगळं एक लाख एकवीस हजार एक लाख एकवीस हजार एक लाख एकदा तर एका ठिकाणी तर जिल्ह्यात एक लाख एकवीस हजार एक लाख बावीस हजार एक लाख तेवीस हजार असं कुठं होतं का हे सगळं मग चिटिंग आहे सगळे फसवणूक आहे हे फसवणूक करून आलेलं सरकार आहे